आता मराठा बांधव काही कुणबी आहेत जसं म्हणाला, ते शेतकरी पण आहेत, मग ते आता शेतीचं नियोजन कसं केलं? कारण की आंदोलनात तर बऱ्यापैकी सहभाग आहे.
सर, एक मन आहे की मराठा हा शेतकरी, कष्टकरी आणि क्षत्रिय ह्या धर्माचं पालन करणार आहे. तर त्यामुळे सर मायभूमीसाठीच लढणारा व्यक्ती आहे हा. तर शेतीचं नियोजन हे पूर्ण ह्याच्यावरती सोडून दिलेलं आहे, त्या मायभूमीसाठी सोडून दिलेलं आहे. जर आज आरक्षण मिळालं आमचं तर येणारी पिढी ही सुखकार होणार आहे, येणाऱ्या पिढीला त्याचा फायदा होणार आहे. तर आजचा विचार केला तर उद्याची पिढी आमची सुखकार होणार नाही. त्यासाठी सर आम्ही पूर्ण हे निसर्गावरती सोडून दिलेलं आहे.
इथून पुढचं नियोजन कसं केलं? म्हणजे आता पाऊस आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, वरतून पुढं मुंबईत जसं दाखवलं तसं सण मोठ्या प्रमाणे आता गणेशोत्सव आहे, पुण्यात मुंबई जोरात उत्सव असतो, तर त्याचं कसं नियोजन केलेलं आहे आपल्या आंदोलनात?
सर, हा जो गणेश उत्सव आहे हा एक हिंदूंचा सण आहे आणि त्यामध्ये सर्वात जास्त वाटा मोठ्या भावाचा हा मराठ्यांचा आहे. तर आमचा सुरुवातीपासून manojdaदा jarange patilांनी एल्गार केलेला आहे, शांततेच्या मार्गाने आम्हाला लढा द्यायचा आहे. आम्ही पूर्ण शांततेच्या मार्गाने शिस्तीमध्ये पूर्ण हा लढा देणार आहोत. त्यामध्ये कुणालाही गैरकृत्य, वाईट प्रकार करण्याचा काही आमचा मानस नाही आहे आणि वरतून प्रत्येकाला सहकार्य, सहयोग करण्याचाच आमचं प्लान आहे त्यामध्ये.
जर आझाद मैदानावर जरा म्हणजे तुम्हाला एका दिवसाची जशी मुदत दिलेली आहे, पण लवकर सरकार मान्य झालं नाही तर उपोषण करणार का?
हो सर, नक्कीच उपोषण नक्की करणार.
म्हणजे तुम्ही सर्वजण उपोषण मनोजदादांसोबत तुम्ही बसणार?
हो, नक्की नक्की. हो.
त्याच्या आधी मनोजदादांनी केलेले जे आंदोलन आहे त्याच्यात तुम्ही म्हणजे सहभागी होते का?
हो दादा, सुरुवातीपासून दादांच्या प्रत्येक लढ्यामध्ये आणि आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत.
म्हणजे दररोजचं जसं आता जेवण राहणं, मग त्याचं कसं नियोजन केलेलं आहे?
सर, आम्ही वैयक्तिक एक महिना आम्हाला पूर्ण साधन सामग्री पुरल एवढं आम्ही स्वतः गावामधून घेऊन आलेलो आहे. पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा, आमच्या वाटेवरून येताना ना सर तुम्हाला सांगतो, एवढ्या समाज बांधवांनी अन्नदानाचं एवढं मोठं कार्य केलेलं आहे की आम्हाला आम्ही घरून घेऊन आलेलो अजूनही सोडण्याची वेळ आलेली नाही आहे. पूर्ण आम्हाला वाटेमध्येच प्रत्येक आमच्या मराठा बांधवांनी असो इतर बांधवांनी एवढी सेवा केली की आम्हाला घरून घेऊन आलेला अजून उघडून बघण्याची पण वेळ आलेली नाही.
काय वाटतंय, सरकार देईल तुम्हाला?
नक्कीच सरकारला याबाबत पॉझिटिव्ह विचार करावा लागणार आहे आणि आरक्षण हे द्यावंच लागणार आहे. आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाहीत. आम्ही घरी आमच्या आईवडिलांना, मुलाबाळांना सांगून आलोय, आलो तर तुमचे नाहीतर मराठा समाजाचे, ह्या उक्तीनंच आम्ही सांगून आलोत आणि आरक्षण घेऊनच जाणार हा आम्ही संकल्प बांधून आलेलो आहे.
धन्यवाद.
येस.